नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरमध्ये. मित्रांनो, नेकनूर बाजाराचा हाल बघा हे काय बाजारामुळं. तर बाजार कमिटी नेमकं समिती करती काय? इथं चलाय सध्या येईना गेलंय, इतका अवघड परिस्थिती झाली. ठीक आहे, पावसामुळं तर घाण होणारच आहे, त्यात काही विषय नाही. परंतु हे जे इतका कर वसुली करतात धाकल्याचा, ह्याचा त्याचा, तो वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे, त्याविषयी आपल्याला वाद नाही काही. परंतु हे जरा बाजार व्यवस्थित करणं देखील गरजेचं आहे का नाही, त्यांचं काम आहे का नाही? जनावर पण थोडे कमी चाललेत आज बाजारात, कारण की बांधायचा का नाही हे बघा हाल काय बाजाराचा. तर पाहता मित्रांनो, पूर्ण असा बाजार जो आहे भयानक पद्धत आहे, चालताच येईना गेले. कुठं खालून चिटकायला लागली, हो, मागून मागून बुट निघायला लागलाय, चिटकून बसायले चिखलामध्ये. व्यवस्थित करणं गरजेचं काम आहे बाजार समितीचं. नेकनूर बाजार समिती एका चिखल बाजार समिती काय कळानाच. शेअर करा जास्तीत जास्त, बाजार समितीच्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव तुम्हाला दाखवणार आहे. परंतु मित्रांनो, बाजारामध्ये चालणं शक्य नाही, ते व्हिडिओ काढणं काय शक्य होणार नाही. जे काय म्हणे 1-1.5 मिनिटात तेवढाच व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो, कारण बाजारात चालता जाईना गेले, व्हिडिओ कुठून काढू? अहो, काय सांगितले यांची? हा, 80,000. दाताला जुळलेत का? कडीवरच. पाहता मित्रांनो, 80,000 रुपये सांगतेत, गावरान बैल आहेत. खरेदी करण्यासाठी कॉन्टॅक्ट करू शकता व खरेदी करू शकता. बाजारामध्ये सध्या बैलजोड आलेली आहे. ते कोणावले? त्यांचे काय सांगितले?
ही एक 1 लाख रुपयाला.
पलीकडचे 1 लाखाला ऐकले. बर बर. हे?
ही एकटा राहिला.
त्याचे काय सांगितले?
ते सांगितले 25.
45. बर, ठीक. 55,000 जर्शाचे. गौरव, किती याचे? 90,000. पलीकडच्या जोडीचे 95,000. 1 लाख, 1,55,000 रुपये सांगतेत मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील.
मी काय व्हिडिओ जास्त घेणार नाही मित्रांनो, माफी असावी, कारण बघा बाजारात हवा का चालताच ना गेले. आता बघा हे बूट महागून हा बघा आहे का, चालताच येईना गेले, सगळं फसायला लागले, त्याच्यामुळं नाही व्हिडिओ काढता येणार आज. काय सांगितले यांचे? काय सांगितले? 1,55,000. दातावर दातावर कसे आहे? कडदात. बर, नंबर सांगा, नंबर सांगा.
9370 45 1645.
हा हा. पाहता मित्रांनो बाजार, बाजार काय शूट करा यायना गेला, बाजारात काही शूट करता येईना. आता मी काय व्हिडिओ काढणार नाही, पण मी निघलो आता बीडला.
7 लिटर दूध.
7 लिटर दूध.
हा.
कारवड आहे.
कारोडे कारोड.
किंमत किंमत किती?
सांगायला 30,000, द्यायला 25,000.